नऱ्हे: शॉर्टसर्किटमुळे राजे ट्रॅव्हल्स स्वामीनारायण मंदिर नऱ्हे या ठिकाणी जळून खाक. रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 2 ते 2:30 वाजायच्या दरम्यान गाडी नंबर NL 01 B 3600 स्वामीनारायण मंदिर नऱ्हे येथे हायवे नजीक राजे ट्रॅव्हल्स अचानक झालेल्या शॉर्टसर्किटमुळे जळून खाक झाली आहे. राजे ट्रॅव्हल्समधील चालक व वाहक यांच्या सतर्कतेमुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. शॉर्टसर्किटमुळे झालेल्या छोट्याशा आगीचे रूपांतर बघता बघता पूर्ण गाडीने पेट घेतला. पेट घेण्या अगोदर प्रवाशांनी पुढच्या आणि मागच्या दारातून बाहेर प्रवेश केला. या घाईगडबडीमध्ये काही प्रवाशांना इजाही झालेल्या आहेत. सदरच्या ट्रॅव्हल्समध्ये असणाऱ्या सर्व प्रवाशांच्या बॅग, काही मौल्यवान वस्तू, लॅपटॉप, कपडे, कागदपत्र, महिलांच्या पर्स जे बॅगमध्ये होते, ATM, ओळखपत्र, कॅश, पैसे इत्यादी वस्तू जळून खाक झाल्या आहेत. यामध्ये ट्रॅव्हल्स मालक यांच्या निष्काळजीपणा पण दिसून येत आहे. रोज मुंबई ते विटा आणि विटा ते मुंबई करणाऱ्या या गाड्यांची पाहणी तपासणी करणे, गाडीमध्ये काही प्रॉब्लेम आहे का याची शहानिशा करून मगच प्रवासी वाहतूक करणे योग्य अयोग्य याची खात्री करूनच ट्रॅव्हल्सला मार्गस्थ करणे महत्त्वाचे असते. याकडे दुर्लक्ष झालेले पाहण्यास मिळत आहे. ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे जीवित आणि हानी टळली असली तरीसुद्धा हे नाकारता येत नाही की मोठी हानी होऊ शकत होती. अशा प्रकारच्या आगीवर नियंत्रण राखण्यासाठी त्या वाहनांमध्ये असलेली सुविधा पुरेशी आहे का? वाहनाच्या सुरक्षेची कशा पद्धतीने व्यवस्था करण्यात आली आहे? अशा सर्व गोष्टींचे अवलोकन करणे हे मालकाचे कर्तव्य असते आणि हे या ट्रॅव्हल्समध्ये पूर्णपणे दुर्लक्षित झालेले पाहावयास मिळत आहे. तसेच काही प्रवाशांना झालेल्या शारीरिक इजा झालेल्या आहेत. या अपघातामध्ये प्रवाशांचे झालेले नुकसान भरपाई मालक देणार का, असा प्रश्न प्रवाशांमधून उपस्थित होत आहे. सदरची माहिती 100 नंबरला कॉल करून कळवताच त्यांनी नजीकच्या नऱ्हे पोलीस स्टेशनला सूचना देऊन तातडीने मदतीस पाठवले. नऱ्हे पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी लगेच धाव घेतली व प्रवाशांची व्यवस्थितरित्या चौकशी करून प्रवाशांना दुसऱ्या वाहनातून मुंबईकडे रवाना केले. या घटनास्थळी अग्निशमनच्या गाड्या उशिरा पोहोचल्या, तोपर्यंत ट्रॅव्हल्सने पूर्ण पेट घेतला होता. अग्निशमनच्या वाहनांनी येऊन आगीवर नियंत्रण मिळवले आणि आग विझवण्यात यश आले. RPS star news पत्रकार सौरभ चव्हाण.
पुढं काय जात आहे, मागून दिसत नाही काय?
हो, त्याच्यामध्ये पक्क्या वस्तू लोकांच्या जळणारच ना.